लक्ष्मीनगर येथील बिरोबा राजाची जत्रा उत्साहात संपन्न. आमदार सुधीर गाडगीळ यांनी बिरोबा राजाचे दर्शन घेत केली आरती. लक्ष्मीनगर येथील श्री बिरोबा राजाची जत्रा उत्साहात संपन्न झाली. श्री बिरोबा प्रतिष्ठानकडून या 2 दिवसांच्या धार्मिक कार्यक्रम आणि जत्रा तसेच पालखी सोहळ्याचे आयोजन केले होते. SANGLI चे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी बिरोबा राजाचे दर्शन घेत आरती केली. शांतिनिकेतन परिसरातील लक्ष्मीनगर बोळाज प्लॉट येथे श्री बिरोबा राजाचे मंदिर आहे आणि या मंदिराची जत्रा 27 फेब्रुवारीपासून सुरू आहे. पहिल्या दिवशी भंडारा, पालखी सोहळा, धनगरी ढोल आणि ओव्या कार्यक्रम पार पडले. आज 28 फेब्रुवारी रोजी गजनृत्य आणि ओव्या कार्यक्रम संपन्न झाले. याबरोबरच लहान मुलांच्या नृत्याचे कार्यक्रम संपन्न झाले. दरम्यान याच मंदिराच्या सभामंडपाचे काम आमदार सुधीर गाडगीळ यांनी आपल्या आमदार निधीतून पूर्ण केल्याबद्दल आमदार सुधीर गाडगीळ यांचा श्री प्रतिष्ठानकडून भव्य सत्कार करण्यात आला. याबरोबरच प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांनीही मंदिराला भेट देत बिरोबा देवाचे दर्शन घेतले. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप बिरोबा भक्तांना करण्यात आले. श्री बिरोबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विलास मेटकरी, समाधान माने, दत्ता यमगर, संदीप थोरात, सागर सरगर, विजय सरगर, संजय निवर्गी आदींसह बिरोबा भक्तांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक चव्हाण यांनी केले.
मी आता त्याला तेच सांगितलं की काय आणखी कमी पडणार आहे का, त्याला एस्टिमेट कमी पडतंय का, ते आत्ताच सांगा, म्हणजे आपल्या पुढच्या वर्षीच्या बजेट तेवढे पैसे धरता येतील. पण अपूर्ण होत एवढीच तुम्हाला इच्छा आहे. आणि गेल्या वर्षी मला वाटतं 6 महिने झाले असेल त्याला, मी तर पूजेसाठी आलो होतो, तुम्ही मला एक निवेदन दिलं की या ठिकाणी आम्हाला सभामंडप पाहिजे आणि मी तो लगेच त्याला मान्यता देऊन 6 महिन्याच्यात काम पण सुरू झालं. आता जवळजवळ पूर्णत्वाला आलंय ते, पण या एक महिना 2 महिन्यात पूर्ण होईल. आणि समजा आणखीन काही त्याला पैसे लागणार असतील तर ते जास्तीत प्रमाणे मी पुढच्या 25-26च्या बजेटमध्ये घेऊन या सगळे पूर्ण करीन, एवढे तुम्हाला शब्द देतो. आणि तुम्ही सर्वजण माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिला यासाठी तुमच्या सगळ्यांना मला धन्यवाद देतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि हे मंदिर चांगल्या तऱ्हेनं या सभामंडप व्हावा आणि इथं आणखी काही सोयी ज्या लागतील त्या पुढच्या टप्प्यात आपण करूया, एवढं तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.